प्रिय मित्रांनो, तुम्हा सर्वांना तर माहीतच आहे की पाच ऑगस्टपासून श्रावण सुरू होत आहे. श्रावण महिना अतिशय पवित्र मानला जातो. भगवान शंकरांना प्रिय असणारा हा महिना धार्मिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाचा आहे. श्रावणात भगवान शंकराची आणि देवी पार्वतीची विशेष पूजा केली जाते. याच महिन्यात विविध प्रकारचे सण आणि उत्सव येतात. पण आपण थोड्या राशींबद्दल जाणून घेऊयात की कोणत्या अशा राशी आहेत ज्यांना श्रावणात मोठा योग प्राप्त होणार आहे. मित्रांनो, वाईट दिवस बरंच काही शिकवतात, मात्र हे वाईट दिवस जास्त दिवस राहिले तर माणसाचे मनोबल तुटायला लागते. बरेच जण मोठ्या काळापासून वाईट दिवसांचा किंवा समस्यांचा सामना करत असतील. एकामागून एक संकटे येत राहतात आणि पैसा, मालमत्ता इत्यादी सर्वच संकटात सापडतात. तेव्हा शास्त्रात सांगितलेले काही उपाय फार प्रभावी ठरतात. श्रावण सुरू होताच या तीन राशींवर भोलेनाथांची कृपा बरसणार. दुःख, संकट वाटेतून दूर होतील, प्रचंड दूर. धनलाभाचा योग तब्बल बहात्तर वर्षांनी श्रावणात आयुष्यमान व सिद्धियोग निर्माण होणार आहे. या कालावधीत भोलेनाथ काही राशींचे रक्षण करणार आहे. शिवशंकर आज काहींना दुःख संकटावर मात करण्याची शक्ती देऊ शकतात. महादेवांच्या कृपेने धनी होणाऱ्या राशी कोणत्या आहेत ते पाहूयात. हिंदू पंचांगानुसार वर्षाचा चौथा महिना हा श्रावणाचा असतो. हा महिना भोलेनाथांची पूजा अर्चनाचा मानला जातो. या महिन्यात एकामागोमाग एक सणांच्या तिथी व शुभ मुहूर्त जुळून येत असल्याने धार्मिकदृष्ट्या श्रावण महिन्याला प्रचंड महत्त्व आहे. उत्तरेकडे विक्रम संस्थावर पंचांग पाळले जात असल्याने तिथे एका महिन्याआधी सावन महिन्याचा प्रारंभ होतो, तर मराठी पंचांग शालिवाहन शकेनुसार श्रावण महिना नंतर सुरू होतो. यंदा पंचांगानुसार पाच ऑगस्टला श्रावण महिना सुरू होत आहे. तर श्रावण महिन्याची सुरुवात ही काही दिवस आधी म्हणजे बावीस जुलैला होणार आहे. यंदाचा श्रावण महिना हा ज्योतिषशास्त्रानुसार सुद्धा खास असणार आहे. तब्बल बहात्तर वर्षांनी श्रावणात आयुष्यमान व सिद्धयोग निर्माण होणार आहेत. या कालावधीत भोलेनाथ काही राशींचे रक्षण करणार आहेत. शिवशंकर आज काहींना दुःख संकटावर मात करण्याची शक्ती देऊ शकतात. महादेवांच्या कृपेने धनी होणाऱ्या या राशी कोणत्या आहेत ते पाहूयात. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा.
पहिली नशीबवान रास आहे कर्क रास. ज्योतिषशास्त्रानुसार कर्क राशीसाठी श्रावण शुभ असणार आहे. या कालावधीत कर्क राशीचे नशीब उजळणार आहे. कर्क राशीचा स्वामी आहे चंद्र, जो भगवान शिवशंकराच्या फार जवळचा मानला जातो. यामुळे चंद्राच्या राशीला भगवान शंकरांचा आशीर्वाद लाभणार आहे. श्रावणात भोलेनाथ आपल्या मार्गातील अडथळे दूर करू शकतात. आजवर ज्या गोष्टीच्या रूपात, व्यक्तींच्या रूपात आपल्या वाटेत अडथळा होता त्या गोष्टी आपोआप दूर होऊ लागतील. आपल्याला यावेळी स्वतःमध्ये गुंतवणूक करावी लागेल. नव्या गोष्टी शिकण्यावर भर द्या. आईवडिलांच्या रूपात तुम्हाला जुन्या गुंतवणुकीचा लाभ होऊ शकतो. तुमच्या आरोग्याच्या दृष्टीने हा सप्ताह खूप उत्तम राहील, कारण या काळात तुम्हाला काही मोठ्या समस्यांमधून जावे लागणार नाही. अशा या सकारात्मक वेळेचा लाभ घेऊन आपल्या जवळच्या सोबत ताज्या हवेचा आनंद घ्या. या सप्ताहात ज्यांची आर्थिक स्थिती बोलावी त्यांनी आपल्या नातेवाईकांचा सहयोग मिळेल, कारण तुम्हाला जवळचे किंवा नातेवाईकांची गरज पडल्याने आर्थिक मदत मिळू शकेल. यामुळे तुम्ही प्रत्येक विपरीत स्थितीचा सामना करण्यात स्वतःला सक्षम मिळवाल. म्हणून आपल्या नातेवाईक आणि मित्रांसोबत आपले संबंध सुधारतील आणि त्यासाठी प्रयत्न करा. तरुणांना या आठवड्यात त्यांच्या शाळा किंवा महाविद्यालयातील कोणत्याही प्रकल्पासाठी घरातील मोठे किंवा त्यांच्या भावंडांच्या मदतीची आवश्यकता असेल. म्हणून जेव्हा आपल्याकडे वेळ असेल तेव्हा त्यांच्याबरोबर बसा आणि त्यांचे मत जाणून घेण्याचा प्रयत्न करा. त्यांना आपल्या प्रोजेक्टबद्दल जागरूक देखील करा. तुमच्या चंद्र राशीच्या अकराव्या भावात गुरुग्रह विराजमान असल्याने या सप्ताहात तुमची कार्यक्षमता आणि तुमच्या कामाच्या गुणवत्तेला पाहून आपले वरिष्ठ तुमच्याने प्रभावित होण्याची शक्यता आहे. ते कुठल्याही मीटिंगमध्ये दुसऱ्यांसमोर मोकळेपणाने प्रशंसाही करू शकतात. तथापि आपली प्रशंसा ऐकून तुमच्यामध्ये अहंकार येऊ देऊ नका आणि त्याची गती पकडून ठेवा जी तुम्ही आधी पकडली होती. या सप्ताहात तुमच्या राशीतील विद्यार्थ्यांना आपल्या मेहनतीचे फळ मिळेल आणि यामुळेच तुम्हाला अनुकूल परिणाम प्राप्त करण्यासही मदत मिळेल. म्हणून या वेळेचा उत्तम लाभ घेऊन मन लावून फक्त अभ्यासात लक्ष द्या. कुटुंबातील काही सदस्यांच्या मस्करी वागणुकीमुळे तुम्ही त्रासून जाल, परंतु तुमचा राग अनावर होऊ देण्याची गरज नाही, अन्यथा परिस्थिती हाताबाहेर जाऊ शकेल. यावर उपाय करता येत नाही, ते शांतपणे सहन करावे. दीर्घकालीन फायद्यासाठी शेअर बाजार आणि म्युच्युअल फंडात गुंतवणूक फायदेशीर ठरेल. अभ्यासाच्या वेळी देखील बाहेरील उपक्रमात भाग घेण्याचा अतिरेक केल्याने पालकांच्या रोषास कारणीभूत व्हावे लागेल. करिअर नियोजन हे खेळाइतकेच महत्त्वाचे आहे. आपल्या पालकांना खुश करण्यासाठी अभ्यास आणि खेळ यांचा समतोल साधा.
तुम्हाला प्रेमातील वेदनेचा अनुभव मिळण्याची शक्यता आहे. या लोकांच्या भाऊगर्दीमुळे तुम्ही नशीबवान आहात हे तुम्हाला कळून चुकेल, कारण तुमचा जोडीदार उत्तम आहे. या राशीतील लोकांना आज स्वतःला समजवण्याची आवश्यकता आहे. जर तुम्हाला वाटते की तुम्ही जगातील गर्दीत कुठेतरी हरवला आहात तर आपल्यासाठी वेळ काढा आणि आपल्या व्यक्तिमत्वाचे आकलन करा. तुम्ही छान गप्पा मारत असताना एखादा जुना मुद्दा चर्चेतील त्याचे परिवर्तन भांडणात होईल. तुमचा भाग्यांक आहे पाच. भाग्यरंग आहे हिरवा आणि आकाशी. चांगले आरोग्य ठेवण्यासाठी दूध, दही, कापूर आणि पांढरे फूल दान करा. दुसरी भाग्यवान राशी आहे मकर राशी. मकर राशीला भगवान शिवशंकराची रास मानले जाते. भगवान शंकराचे विशेष प्रेम आणि कृपा या राशीला मिळतेच. तसेच एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार मकर राशीचे स्वामी हे शनिदेव आहेत. शनी हे भगवान शंकराला आपले आराध्य मानत असल्याने या कालावधीत मकर राशीला दुहेरी लाभ होऊ शकतो. मकर राशीला या कालावधीत प्रेमाचा वर्षाव अनुभवण्याची संधी मिळू शकते. विवाह इच्छुक मंडळींना आपल्या मनाप्रमाणे जोडीदार मिळू शकतो. तुम्हाला पैशांच्या बाबतीत खूप सतर्क राहून निर्णय घ्यावे लागतील. आपल्या आयुष्यात महत्त्वाचे स्थान तुम्हाला देणे आवश्यक असते. पती पत्नीच्या किंबहुना जोडीदाराच्या रूपात आपल्याला माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळू शकतो. या गोष्टीला तुम्ही चांगल्या प्रकारे जाणता की जितके तुम्ही लपवाल, परंतु तुम्ही भावनिकदृष्ट्या खूप संवेदनशील आहात, म्हणून तुम्हाला सर्वात अधिक अशा परिस्थितीपासून बचाव करून सल्ला दिला जातो, अन्यथा यामुळे तुम्हाला समस्या होऊ शकतात. सप्ताहाच्या सुरुवातीच्या दिवसात तुम्ही बऱ्याच श्रोत्यांनी पैसे कमवण्यासाठी यशस्वी व्हाल. या काळात तुम्ही आपल्या नातेवाईकांना गरज पडल्याने कुठल्याही प्रकारचे आर्थिक मदत देऊ शकता, परंतु अशा लोकांना उधारीवर धन देऊ नका जे पैशाला वेळेवर परत करत नाहीत अथवा तुमचे धन यावेळी अडकू शकते. या सप्ताहात तुमच्या कुटुंबात उत्साहाचे वातावरण राहील आणि सर्व सदस्य प्रसन्न दिसतील, कारण बृहस्पती महाराज तुमच्या चंद्र राशीच्या पाचव्या भागात उपस्थित असतील. कुटुंबात लोकांचा आनंद पाहून तुमच्या मुखावर आनंद दिसेल आणि तुम्ही कौटुंबिक सुख प्राप्त करण्यात यशस्वी व्हाल. या सप्ताहात कार्यालयात काही असा प्रोजेक्ट तुम्हाला मिळू शकतो ज्याची तुम्हाला आधीपासून इच्छा होती, म्हणून आता त्याची जबाबदारी मिळाल्याने यावेळी तुमचे मन प्रसन्न दिसेल, ज्याची चमक तुमच्या चेहऱ्यावरील रौनक वाढवण्याचे काम करेल. अशा त्या उत्तम वेळेला जाणून योग्य लाभ घेण्याकडे आपले प्रयत्न कायम ठेवा. या सप्ताहात बऱ्याच विद्यार्थ्यांची उच्च शिक्षणाची अभिलाषा पूर्ण होऊ शकेल, परंतु यासाठी त्यांना आपल्या रस्त्यात येणाऱ्या अनेक आव्हानांचा सामनाही करावा लागेल आणि या आव्हानांचा सामना करून त्यांना यश प्राप्त होईल. तथापि विद्यार्थ्यांना यावेळी प्रत्येक समस्यांचा खंबीरपणे सामना करून आणि त्यावर विजय प्राप्त करण्यातही यश मिळेल. तुमच्या आकर्षक मनमोहक वागणुकीमुळे इतरांचे लक्ष वेधून ते तुम्ही घ्यालच. धनाने जोडलेल्या काही गोष्टीतून मार्ग निघू शकतो आणि तुम्हाला धनलाभ होऊ शकतो. मित्रमंडळी समयी तुम्हाला खूप धमाल करायला मिळेल, परंतु वाहन चालवताना खूप काळजी घ्यावी लागेल. आज तुमच्याकडून कुठल्याही गोष्टीची डिमांड करू शकतो, तुम्ही त्याला पूर्ण करू शकणार नाही, ज्यामुळे तुमचे प्रेम तुमच्याशी नाराज होऊ शकते. अन्य देशातील लोकांशी व्यावसायिक संपर्क प्रस्थापित करण्यासाठी सध्याचा काळ अतिशय योग्य आहे. खरेदी मोहीम आणि अन्य कामकाज यातच तुमचा दिवसभरातील भरपूर वेळ खर्च होईल. तुम्हाला आपल्या तुमच्या जोडीदाराला एकमेकांच्या बाहुपाशात गुरफटून जाण्यासाठी आज भरपूर वेळ मिळणार आहे. तुमचा भाग्यांक आहे दोन. भाग्यरंग चंदेरी आणि पांढरा. पारिवारिक आनंदाच्या प्राप्तीसाठी आपल्या वडिलांच्या आज्ञेचे पालन केले पाहिजे. तिसरी आणि शेवटची नशीबवान राशी आहे कुंभ राशी. ज्योतिषशास्त्रानुसार कुंभ राशीचे स्वामी सुद्धा शनिदेव आहेत. शनी कुंभ राशीवर विशेष कृपा करतात. मागील दीड वर्षापासून शनी महाराज हे कुंभ राशीतच भ्रमंती करत आहेत. श्रावणात शनिदेव हे वक्री अवस्थेत भ्रमण करणार आहेत, त्यामुळे शनीचा प्रभाव हा थोडा कमी झाला आहे. अशा वेळी शनीचे गुरु महादेव हे कुंभेस तारतील. या कालावधीत आपली शारीरिक व मानसिक शक्ती वाढू शकते. संयम बाळगल्यास आपण समस्यांवर मात करू शकता. आपली एखादी जुनी इच्छा देखील पूर्ण होऊ शकते. जुन्या मित्रांची भेट होऊ शकते. मन आनंदी असेल, त्यामुळे स्पष्ट डोक्याने निर्णय घेऊ शकता. तुम्हाला कामाच्या ठिकाणी पदोन्नती व पगारवाढीचा योग आहे. या सप्ताहात जर आवश्यक नसेल तर वाहन चालवणे टाळा, खास करून रात्रीच्या वेळी. कुठल्याही प्रकारचा प्रवास करणे टाळा अथवा शारीरिक कष्ट होण्याची शक्यता आहे. धनाने जोडलेली कुठलीही जबाबदारी तुमच्या राशीतील लोकांना या सप्ताहात घेणे टाळले पाहिजे, कारण या काळात तुम्हाला बऱ्याच ठिकाणी अचानक धनप्राप्ती होण्याचा योग बनत आहे, परंतु तुम्हाला यावेळी धनाचा वापर करण्याच्या आधी चांगल्या प्रकारे स्वतःला प्रत्येक स्थितीसाठी तयार करण्याची आवश्यकता असेल. या सप्ताहात कार्यक्षेत्रात कामाची अधिकता तुम्हाला कौटुंबिक सुखापासून वंचित करू शकते, कारण शनिदेव तुमच्या चंद्र राशीच्या लग्न भावात विराजमान असतील. तथापि जर तुम्ही आपल्या मानसिक तणावापासून मुक्त होण्याची इच्छा ठेवता तर तुम्हाला घरातील सदस्यांसोबत काही वेळ व्यतीत करण्याची आवश्यकता असेल. तुमच्या चौथ्या भागात बृहस्पती देव उपस्थित असेल, म्हणून काहीही करून घरातील लोकांना आपला वेळ द्या. यामुळे तुमच्या कार्यस्थळी तुमची प्रतिष्ठा अधिक वाढेल आणि तुम्ही आपली मेहनत आणि कार्यक्षमतेच्या बळावर प्रत्येक विपरीत परिस्थितीलाही आपल्या पक्षात करण्यात यशस्वी होऊन निरंतर यशाकडे जाताना दिसतील. जर संक्षेपमध्ये सांगायचं झालं तर या सप्ताहात विद्यार्थ्यांसाठी मुख्य रूपात आपल्या कमजोरीवर यश प्राप्त करण्यासाठी पुढे येण्याचे आहे. अशा तुम्हाला आपल्या मजबूत आणि कमजोर दोन्ही पक्षांचे निर्धारण केले पाहिजे आणि वेळेच्या अनुसारच आपल्या मेहनतीला योग्य गती दिली पाहिजे, कारण एकूणच मेहनती लोकांनाही वेळ यश देऊन तसेच बऱ्याच वेळा विद्यार्थ्यांना उत्तम वेळेची वाट पाहावी लागेल. तुमच्या उद्धट वागण्यामुळे तुम्ही बायकोचा मूळ घालवाल. नातेसंबंधांमध्ये समोरच्या व्यक्तीबद्दल अनादर दाखवणे आणि त्या व्यक्तीला गृहीत धरणे यामुळे संबंध बिघडतात हे तुम्हाला समजायला हवे. व्यापारात आज तुम्हाला चांगला नफा होण्याची शक्यता आहे. आजच्या दिवशी तुम्ही आपल्या व्यवसायाला नवीन उच्चता देऊ शकता. प्रभावी ठरणाऱ्या आणि महत्त्वाच्या पदावरील लोकांशी संपर्क साधता यावा आणि संबंध वाढावेत यासाठी तुम्हाला वेगळ्या कार्यक्रमाला हजेरी लावणे चांगली संधी मिळेल. आजच्या दिवशी प्रेमामध्ये यातना सहन कराव्या लागण्याची शक्यता आहे. तुम्ही सरळ उत्तरे दिली नाहीत तर तुमचे सहकारी त्रासून जाण्याची शक्यता आहे. ज्यांच्या घरातील व्यक्ती तक्रार करतात की ते कुटुंबाला पर्याप्त वेळ देत नाहीत ते आज कुटुंबांना वेळ देण्याच्या बाबतीत विचार करू शकतात, परंतु अचानक काही काम येणे असे होऊ शकणार नाही. दोन वेगवेगळ्या दृष्टिकोनामुळे तुमच्यात आणि तुमच्या जोडीदारामध्ये वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. तुमचा भाग्यांक आहे नऊ, भाग्यरंग लाल आणि मरून. उपाय, चांगल्या आरोग्यासाठी खिशामध्ये लाल रंगाचा रुमाल ठेवा. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी राशी भविष्य व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.